नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर सुरुवात करूया आजच्या कथेला. ही गोष्ट माझ्यासोबत घडलेली खरी गोष्ट आहे आणि ही गोष्ट माझ्या चुलतीसोबतच घडलेली. आम्ही सगळे एका फॅमिलीमध्ये सगळे मिळून मिसळून राहतो. आमची फॅमिली खूप मोठी आहे. जवळजवळ 10-12 लोक फॅमिलीमध्ये आहेत. ना कधी कसले वाद, ना कधी भांडण आमच्यामध्ये काही नसायचे. मी, आई वडील आणि लहान बहीण असे आम्ही चौघे जण होतो. चलता चलती, त्यांची मुले असे सगळे मिळून राहायचो. आमचे आजी आजोबा पण होते. त्यांनी आमच्या फॅमिलीला कधी वेगळे होऊ दिले नाही. कुणाला वेगळं व्हायचं नव्हते. मला एका गोष्टीचं वेड लागले होते. ती गोष्ट म्हणजे बायकांमध्ये खेळायचं. हे वेड मला कधी लागले याची मला कल्पना नाही, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी माझ्या बाबूरावला सोबत घेऊन खेळत असतो. आमच्या घरी जरी सगळे मिळून असले तरी प्रत्येकाला वेगवेगळ्या रूम होत्या. मोठा वाडा म्हणला तरीही हरकत नाही. त्यामुळे खेळताना मला कधीच अडचण येत नव्हती. मला कोणी पाहिले नव्हते. मला अजून कोणी गर्लफ्रेंड नव्हती. त्यामुळे मला या गोष्टींमध्ये जास्त रस होता. ती गोष्ट करण्यासाठी मला कायम उत्सुकता लागून राहायची. माझ्यासोबत माझ्या चुलत्यांची मुलं मुली ही माझ्याच वयाची होती. मी त्यांच्यासोबत खेळत असायचो. बाकी जो वेळ मला मिळत होता तो वेळ मी या खेळात घालवायचो. माझा बाबूराव दणकट होता, कारण हा खेळ मी खूप दिवसापासून खेळत होतो. बाबूरावला काही कमी पडू देत नव्हतो. एक गोष्ट होती, ती गोष्ट मला अजूनही मिळाली नव्हती. मला त्या गोष्टीची हाव होती. मी माझ्या घरच्यांबद्दल कधीच असा विचार केला नव्हता, पण जी घटना माझ्यासोबत घडली त्यानंतर माझा विचार बदलून गेला. माझे वय तसे 25 होते. व्यायामामुळे माझी तब्येत चांगली होती. मी उंच होतो. 25 वय असताना देखील माझे वय जास्त वाटायचे. माझ्या चुलतीचे नाव कल्पना होते. मी त्यांना कल्पना काकू असं म्हणत होतो. त्यांच्या आणि माझ्या वयामध्ये जास्त अंतर असं काही नव्हते. त्यांचं वय त्यावेळी 32 असेल आणि माझं वय 25. गॅप जरी असला तरी त्या माझ्यासोबत जास्त गप्पा गोष्टी करायच्या. त्यांना मुले होती, पण अजून लहान होती. त्यांना 2 मुले होती, पण त्यांना बघून वाटत नव्हतं की त्यांना 2 मुलं असतील. कोणताही मुलगा त्यांवर आरामात फिदा होईल असं त्यांचं वावरण होते. त्यांचं काहीही
बाहेर कुठे असेल असं मला तर वाटत नव्हते, कारण काका हट्टाकट्टा होता. तो या गोष्टींमध्ये कमी पडेल असे मला वाटत नाही, म्हणून हा विषयच मला पटत नव्हता. चलती दिसायला देखणी होती, उंच गोरी अशी भरीव होती. मी माझ्या चुलतीबद्दल असा काहीच विचार केला नव्हता. त्या माझ्यासोबत यायच्या, गप्पा गोष्टी करायच्या. आम्ही एखाद्या मित्रमैत्रीण असल्यासारखं वागायचो. त्या कधी कधी मला इतर मुलींच्या नावानं चिडवायच्या, पण मला कोणतीही गर्लफ्रेंड नव्हती हे त्यांना माहिती होते. त्यामुळे मी त्यांना हसत उत्तर द्यायचो.
त्यांनी मला किती वेळा तरी विचारलं होतं की तुला कशी बायको हवी आहे, तुला आता बघावं लागेल, तू पण मोठा झालायस. मी काकूंना म्हणायचो, काकू तुम्ही काहीही बोलता, मी अजून कुठे मोठा झालोय, अजून मला लग्नासाठी खूप वेळ आहे. चुलती त्यावर म्हणायच्या, अरे लग्न जरवायात झालं तर चांगलं असते, उशिरा केल्यानंतर काही फायदा नसतो. मी फक्त हसून त्यांना प्रत्युत्तर करायचो. आमचे दिवस असंच हसत खेळत चालले होते. एके दिवशी काकूंच्या मिस्टरांचा म्हणजेच माझ्या काकांचा वाढदिवस होता. त्यांचा वाढदिवस आम्ही घरामध्ये केला. केक वगैरे सगळं कापून झालं. त्यानंतर आम्ही सगळे पार्टीसाठी जेवायला हॉटेलमध्ये जाणार होतो. आमच्या घरी 2 गाड्या होत्या. त्या गाड्यातूनच आम्ही जेवायला हॉटेलमध्ये जाणार होतो. एका गाडीमध्ये 6 जण बसले. त्यातच आम्ही एक एक दाटीवाटी करत बसवलं. असे एका गाडीत 7 जण बसले आणि दुसऱ्या गाडीमध्ये मी, काकू, काका, त्यांची 2 मुलं, माझी बहीण आणि आजी आजोबा असे बसलो. खूप दाटीवाटी होती. बसताना आजोबा आणि काका पुढे बसले. मागे आजी, माझी बहीण, काकू, मी आणि काकूंची एक मुलगी अशी बसणार होतो. गाडीमध्ये एवढी जागा पुरत नव्हती, त्यामुळे मी आधी आत जाऊन बसलो. माझ्या बाजूला आजी बसली, आजीच्या बाजूला माझी बहीण बसली आणि तिच्या मांडीवर चुलतीची एक मुलगी बसली आणि दुसरी मुलगी आजोबाबाच्या मांडीवर पुढे बसली. काकूला बसायला जागा नव्हती, त्यामुळे ती दाटीवाटी करून आत शिरू लागली. तिला बसता येईना. तिचा मागचा मोठा होता, तिला बसताच येत नव्हते. मी तिला म्हणालो, काकू काही अडचण नाही, तुम्ही माझ्या मांडीवर बसू शकता. त्यांनी थोडा हसता आणि मिश्किलीनं म्हणाल्या की तुझी मांडी दुखेल. मी म्हणलं, नाही दुखत, बसा तुम्ही आरामात, कुठे आपल्याला लांब जायचंय. हॉटेलचा रस्ता आमच्या घरापासून एक तासाभराचा होता. मी काकूंना म्हणालो, बसा असू दे. चुलती तसेच दाढीवाटी करत माझ्या मांडीवर बसल्या. आमचा प्रवास सुरू झाला. इकडे माझी हालत बिघडू लागली. चुलतीनं त्या दिवशी साडी घातली होती. माझे हात खाली होते. आतापर्यंत माझ्या मनात असला कोणताही विचार आलेला नव्हता, पण एवढी देखणी बाई समोर होती आणि ती माझ्यावरच बसबसली. त्यामुळे माझा विचार आता बदलू लागला. काकूचा आणि माझा स्वभाव हा एकसारखा होता. आम्ही दोघं फ्री राहत होतो. गाडी आपला वेग धरू लागली तसे गाडीमध्ये मागे धक्के लागू लागले. धक्का लागताच काकू उडून माझ्या मांडीवर परत आदलायची. तीच ते मोठं वाटणारे आणि मऊ मऊ माझ्यावर आदळत होते. आता माझे डोक चालायचं बंद झाले, कारण एवढा मोठा समोर असताना आणि खालून गरम होत असताना मला तो विचार येणार नाही हे शक्यच नव्हते.
माझा बाबूराव आता वळवळ करू लागला. मी घाबरलो, कारण याचा जर वेगळाच परिणाम झाला तर काकूच्या नजरेनं कायमचा पडणार होतो. पण बाबूराव कोणाचा ऐकतोय, जो माझा ऐकणार होता? बाबूराव हळूहळू मोठा होत होता. जसा डबरा येईल तसं गाडी आदरत होती. काकू आजी आजोबांसोबत आणि काकांसोबत गप्पा मारत होती. तिला माझे काही वाटत नव्हते. अचानक रस्त्यामध्ये एक खड्डा आला आणि त्यामुळे काकूवर उडाली आणि परत बाबूराववर पडली. माझा बाबूराव आधीच मोठा होता, आधीच हळूहळू मोठा होत होता. त्यावर हा धक्का बसून पडल्यावर तो उभाच झाला. त्यावर काकू खूप बसली. चुलतीला ते रुतले असावे. काकूला त्याच असणं जाणवले. चुलतीचे अचानक बोलणं बंद केला आणि माझ्याकडे मागे पाहिले. मी घाबरलो. काकीनं मला एक स्माईल दिली आणि थोडासा हालचाल करून सेट करून बसली. तिला कळालं की हे कशामुळे होते म्हणून.
ती आता तसंच बसून चालली. पण इकडे माझी हालत खराब होत होती. मला आता भान नव्हतं की समोर समोर माझी काकू आहे. मला आता फक्त तेच पाहिजे होते. माझे दोन्ही हात आता काम करू लागले. मी माझ्या मांडीवर आधी हात ठेवला आणि हळूहळू वर केला. माझे हात बरोबर त्यांच्यावर आले. वरवर करू लागले. तिने मागे पाहिले. यावेळी पण त्यांनी काहीच बोलल्या नाही. मी समजलो त्यांना पण हे आवडलं आहे. हळूहळू करत तिथे चोळू लागलो. चोळत असताना मला विरोध होत नव्हता. त्यांना पण आता आवडू लागले. त्या माझ्याकडे चोरून बघू लागल्या. मीही आता माझा करू लागलो. माझा हात आता आपली कमाल दाखवू लागला. हळूहळू तो वर खाली होऊ लागला. साडी घातल्यामुळे मधला भाग पूर्ण मोकळा होता. त्यावर हात ठेवला. त्यावेळी त्यांच्या अंगावर शहारे आले. ते मला हाताने जाणवले. मी तसेच हात फिरवत होतो. खालून बाबूराव आपले काम करत होता आणि वरून हात फिरत होते. त्यामुळे चुलती चांगलीच तापत चालली. इकडे मी माझं काम करत होतो. अचानक अजून खड्डा बसला. तसा हात तिथून मोकळ्या जागेवरून सुटला आणि वरती गेला. वरती जाताच मी अचानक ते दोन्ही माझ्या हातामध्ये मध्ये आले.
हात त्यावर पडताच चुलतीच्या तोंडून एकदम आवाज बाहेर आला. मी माझ्या हातानं ते दाबून तसेच धरले. काकू मला काहीच बोलली नाही. त्या माझ्याकडे बघत आणि फक्त स्माईल देत. यामुळे आता माझ्यामध्ये हिंमत आली. मी आता वरती हात फिरवत होतो.
सगळ्या वरूनच करत होतो. खालीवर सगळीकडे मी हात फिरवत होतो. काकू आजूबाजूला लक्ष देत होती. सगळ्यांना बोलण्यात व्यस्त ठेवत होती, जेणेकरून मला माझं काम निवांत करता येईल. समोरून काका आरशामधून चुलतीकडे बघायचे. मी त्यांच्या मागे होतो आणि हात साडीमध्ये लपलेले, त्यामुळे त्यांना मागे काय चालू आहे हे कळणार नव्हते. हाताची कमाल सुरू होतीच, त्याचबरोबर चुलती पण आता चालू झाली. काकूने एक हात माझ्या हातावर ठेवला आणि दुसऱ्या हातानं खुर्ची पकडून बसली. माझ्या हाताचा काम सुरू होत आणि काकूने पण तिच्या हातानं दाखवायला सुरुवात केली. माझ्या मनात असं चुलतीबद्दल काहीच नव्हते. किती जरी झाले तरी मी पुरुष होतो आणि समोर एवढे सुंदर आणि देखणी बाई असताना मी थांबणे शक्य नव्हतो. माझी चुलती असूनही मी तिला हे सगळं करत होतो. चुलतीच्या या विचारानं माझ्यात सनक येऊ लागली. हॉटेलजवळ आले त्यावेळी चुलतीने माझा हात बाजूला केला. मी हॉटेल येईपर्यंत भरपूर वरून केले होते, पण बाबूराव अजून पण तसाच होता. काकू माझ्याकडे बघून वेगळ्या नजरेने हसत होती. मी हातानं पूर्ण वरून खालून सगळं करून भागवलं होते. वातावरण दोन्हीकडे तापलेलं होते. बाबूराव तसाच मोठा होता. माझ्यासोबत असंकाही करू शकते. माझ्या मनात उत्साह आला. माझे जेवणाकडेही लक्ष नव्हते. जेवताना मी काकूच्या बाजूला बसलो आणि हळूहळू काकूंना हात लावत होतो. काकू माझ्या हातावर मारत मला पुढे लक्ष दे असे खुणवत होते. कुणाचेही लक्ष नसताना मी मांडीवर हात ठेवला. हे अचानक झाल्यामुळे काकूंनी माझा हात बाजूला करत मला म्हणाल्या की तू वेडा आहेस का? हे तू कोणी पाहिलं तर काय होईल? मी नाराज झालो आणि माझा हात बाजूला घेतला. पुढे लक्ष देऊ लागलो. मला नाराज बघताच सुरती हळूच म्हणाली की जरा धीर धर, घरी गेल्यावर तुला जे पाहिजे ते मी सगळे देते. मी हे ऐकून खुश झालो आणि काकूंना बाबूरावाकडे इशारा केला. बाबूराव थांबलेला नव्हत. बाबूराव त्याच्या रंगात आलेला होता. आमचे काय चालू आहे हे कोणालाही कळणार नव्हते. आम्ही कायम चेष्टा मस्करीमध्येच होतो, त्यामुळे आज पण आमचं तसंच काहीसे असेल म्हणून कोणी आमच्याकडे लक्ष देत नव्हते. जेवण आवरत आले. मी काकूंना बाबूरावकडे इशारा केला.
आमच्याकडे गेले. काकूने तेथून हात काढला आणि टेबलावर ठेवला. आता माझी हालत खराब झाली, कारण एवढ्या वर्षात बाबूराव स्वतः खेळ करत होता. आता त्याला एका बाईचा स्पर्श झालेला मला आता थांबणे कठीण होते. मी तिथून उठून सरळ बाथरूममध्ये जाऊन स्वतःचा खेळ स्वतःच्या हाताने करून बाहेर आलो. तसं काकू माझ्याकडे बघून हसत लागली. आमचे सगळे आवरले, आता घरी जायचं होतं. घरी जाताना देखील आम्ही दोघं तसेच बसून आलो. यावेळी मात्र आम्ही पूर्ण हिंमतीने सगळं करत आलो. काकू पण मला आता अडवत नव्हती. त्यावेळी आजी बाजूला झोपली होती. गाडीतील सगळे झोपले होते. काकू, काका आणि मी. मी दोन वेळा चुलतीची आठवण काढून शांत केले, पण मला आता जे पाहिजे होतं ते घेतल्याशिवाय हे सगळं शांत होणार नव्हता. मित्रांनो, कथा कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.